आज आपण या व्हिडिओमध्ये राज्यातील वीज ग्राहकांसाठी वीज बिलाबाबतीत एक आनंदाची व दिलासादायक बातमी देणार आहोत. तरी आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, देशात सध्या विजेची मागणी वाढत आहे, त्यामुळे वीज बचत करणे किती महत्त्वाचे आहे हे तुम्हाला सांगण्याची गरज नाही, कारण तुम्हाला पण अनेक वेळा बिल जास्त आलेच असेल. सध्याच्या पद्धतीत ग्राहकांनी वीज वापरल्यानंतर दरमहा त्यांच्या मीटरचे रीडिंग घेतले जाते व त्यानुसार बिल पाठवले जाते. जर का एखाद्या ग्राहकाने नेहमीपेक्षा जास्त वीज वापरली असेल तर मोठे बिल येते व त्यामुळे त्या ग्राहकांचे आर्थिक नियोजनच बिघडते. अशातच राज्यातील वीज ग्राहकांसाठी एक दिलासा देणारी बातमी समोर आली आहे. महावितरणने आपल्या ग्राहकांसाठी एक खास योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत ग्राहकांना वीज बिलात सवलत मिळणार आहे. नवीन वर्ष 2025 ची भेट म्हणून गो ग्रीन योजनेचा पर्याय निवडल्यानंतर तत्काळ वीज बिलात एक रकमी 120 रुपयांची सूट देण्याची घोषणा महावितरणने केली आहे. यापूर्वी या गो ग्रीन योजनेअंतर्गत मासिक वीज बिलात म्हणजेच महिन्याच्या बिलात 10 रुपये सूट देण्यात येत होती. मात्र आता यापुढे गो ग्रीन सेवा निवडणाऱ्या ग्राहकांना दर महिन्याऐवजी पहिल्याच महिन्यातील बिलात पुढील 12 महिन्यांसाठी तत्काळ 120 रुपये एक रकमी सवलत दिली जाणार आहे. महावितरणच्या गो ग्रीन योजनेत सहभागी होऊन वीज ग्राहकांनी छापील कागदी वीज बिलाऐवजी ईमेलने पेपरलेस बिलाचा पर्याय स्वीकारला तर त्यांना वीज बिलात सवलत देण्यात येणार आहे. ही सूट सवलत देण्यास सुरुवात देखील झाली आहे. महावितरणकडून देण्यात येणारे छापील बिल बंद करून केवळ ईमेल किंवा SMSच्या माध्यमातून देयकाचा स्वीकार करणाऱ्या ग्राहकांची संख्या दिवसेंदिवस वाढतच आहे. गो ग्रीन योजनेचा लाभ घेऊन वीज ग्राहकांनी पर्यावरण वाचवण्यास मदत करावी असे आवाहन महावितरणकडून करण्यात आले आहे. ज्या ग्राहकांना या गो ग्रीन योजनेचा लाभ घ्यायचा आहे त्यांनी महावितरणच्या वेबसाईटवर जाऊन आपला ग्राहक क्रमांक आणि बिलिंग युनिट ही माहिती भरून नोंदणी करता येते व तसेच महावितरणच्या मोबाईल ॲपवरून देखील नोंदणी करता येते. नोंदणी करणाऱ्या ग्राहकाला त्याच्या नोंदणीकृत मोबाईल क्रमांकावर एक OTP पाठवण्यात येतो. त्यामुळे नेमक्या संबंधित ग्राहकांकडूनच नोंदणी होत असल्याची खात्री होते. त्यानंतर ग्राहकांची संपूर्ण पडताळणी प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर पुढच्या बिलापासून ग्राहकाला त्यांनी दिलेल्या ईमेल IDवर वीज बिल पाठवले जाते. त्यासोबतच सर्व ग्राहकांना त्यांच्या बिलाविषयी नियमित माहिती देणारे SMS देखील पाठवले जाते. या गो ग्रीन योजनेची माहिती MSEDCL म्हणजेच महावितरणने अलीकडेच गुरुवार दिनांक 2 जानेवारी 2025 रोजी आपल्या अधिकृत सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवरून सर्व ग्राहकांना दिली आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.